कसे आहात? तुमचं स्वागत आहे nature is real life या यूट्यूब चॅनलवर. मी आधी पण तुम्हाला एक माझी बोरची गाडी दाखवली होती, पण ती बोरची गाडी दिसत नव्हती, ती अशी ड्रिलची मशीन दिसत होती. म्हणून मी माझ्या मोठ्या गाडीला पा पाचशे पाचशे रुपयाच्या गाडीला बोरची गाडीचं रूपांतर केलेलं आहे. तुम्ही या व्हिडिओत बघू शकता, खरंच बोरची गाडी दिसायली. आणि आणि हिला बनवण्यासाठी मला जास्त वेळ नाही लागला. या हे दोन घंट्यात मी गाडी बनवलेली आहे. आणि इथं मी एक लोचिंबक, अजून ते पुढं पेनाचे ना तिथून हे खाली वा असं पुढं डबल झोक द्यावं नाही म्हणून मी ते लावले. आणि पुढं इ इथं नाही का हे आमचं बोरची गा हे मशीनचं टोक आणि हे इथं म मशीन आणि ही बॅटरी आणि हे लाईट लावायची इथं ठिकाण आहे आणि मागून वायर जाईल त्याला. आणि ही बोरची गाडी अशी मस्त बिंगती. आणि इथं मी गड्डे या हे इथं मी पहिले बोर घेतला होता याच मशीनीला. या बघा तुम्ही इथं चिखल लागेल बघू शकता. आणि इथं इथं पण चिखल लागत होता म्हणून मी ते धुवून घेतलं, काहून की हाताला लागत होतं ते पचा पचा, म्हणून ते धुवून घेतलं. आणि इथं पाना इथं ते लोक उभा जाते आणि उभा राहते आणि इथून बोरची मशीन चालू खाली वर करते. पण हे खरंच मध्ये नाही, खरंच इथं खरंच नाही लावलेलं आहे, असं खोटं मध्ये लावलेलं आहे. आणि हे बघा, हे असं दोरा वडला की वर खाली होतं. हे ट्यूबलाईटच्या सहाय्याने बनवलेलं आहे. हे बघा, हे खाली वर झालं. आणि हे ट्यूबलाईट खास करून ट्यूबलाईटच्या सहाय्याने बनवलेलं आहे. आणि याला या- याला ही मशीन मी खराब ट्यूबलाईटपासून बनलेली आहे. आणि असं वाटतं की आ- मी असं कागदाचं तयार करणार होतो, पण मला त्याच्या आधीच लोखंडी ब- भेटलं. आणि आ- आम मी थोडी खोलफिटिंग करून त्याला नीट केलं बोरच्या रूपांतर. आणि हे आमचा चिक्कूचा बाग आहे. इथं इथं ऊन होतं म्हणून मी इथं बसलो, बाकी इकडं अंधार पडत होता माझ्या चेहऱ्यावर म्हणून मी इथं बसलो. तुम्ही म्हणले तुम्ही म्हणत असतील एवढ्या मोठ्या चिक्कूच्या बागातून इथंच का इथंच काहून बसला, सावलीत बसायचं. हे इथं ऊन होतं आणि मी इथं हे आमचं नारळ छोटंसं त्याच्या साहाय्यानं आम्ही पाणी बघत होतो. हे बघा इथं पाणी कसं आहे, हे बघा, हे उचललं, हे उचललं, हे बघा, हे बघा, हे उचललं इथं. म्हणून मी इथं पा बोर घेतला आणि इथं थोडं थोडं वल्ल वल्ल लागलं आम्हाला. आणि हे बघा, याला पण चिखल लागेल. हे बघा, हे हे बघा, थोडं लेवाटं केलं की लगेच लेवाट्या होत होत होत्या. आणि ही माती आम्ही याला रिमोट कंट्रोल पण बनणार आहे पुढं चालून. आणि हिला ही मार्टिन काय आम्हाला पाचशे रुपयात भेटलेली आहे. आणि हे तर काय आम्हाला भंगारमध्ये जाणार होतं हे, त्याच्यापेक्षा मी हे तयार करून इथं केलं आणि याचा वापर पण झाला मस्त. आता मी तुम्हाला दाखवतो कसं हे होतं. हे इथं वायर याचं, हे बघा, इथं बिंग इथं घासायला हे म्हणून तिथं आता याला खाली घेतो मी. आता हे बघा, घेतलं खाली.
आता ही ह्या बॅटरीमध्ये चार्जिंग नाही, चार्जिंग नाही म्हणून चालायला नाही ते फास्ट नाही. असं तर होतं की बोट चिरून निघत होतो बाहेर. या बॅटरीमध्ये चार्जिंग नाही, पहिले पहिले फुल चार्जिंग होती, पण इतकं गड्डं केल्यामुळं. आणि पहिले पण मी हिचं खूप सारे व्हिडिओज वाट पण हिचे व्हिडिओ मी टाकेल नाही आणि तयार करून पण टाकेल नाही. आम्ही आमच्या फोनच्या बॅटरीचे, पण माझ्याकडे फोनची बॅटरी नाही, ही बॅटरी नाही. ही बॅटरी जर तुम्ही घेऊच नका, ही घेतल्यावर पुरवडत नाही. वीस रुपयाची बॅटरी घे आणि ही दोन दिवसात मग ही चार्जिंग उतरून गेली. आणि ही बोरची गाडी तुम्ही या व्हिडिओ बघू शकता. या गाडीवर मी बसतो तरी या गाडीला काही नाही होत. इथं लोचबक लावेल आहे आणि इकडच्या साईडना मी फक्त टूल्स ठेवलेले आहे. कॅमेरामॅन इकडून आले तर बघा तुम्ही, हे बघा इकडून टूल लावेले काही. इथं एक मोटर आहे माझी डी सी, अजून एक अलीकडून मोटर आहे इथं. आणि त्या हे मी बॅकअप म्हणून लावलेलं आहे. ही मोटर खराब झाली की हिला लगेच ही बॅटरी काढायची आणि त्या जागेवरती मोटर खोसून द्यायची. आणि माझ्याकडे हे बघा, ह्यो पाना ह्यो नाही का ते असं पानाचं हे, आणि हिच्यात ही टाकी इथं ला राहत असती, पण हिचं झाकणच कुठं हरपलं काय माहिती, कुठं काढायचं नादात. ही बॅकअप आणि बो बोर फ्रेश करताना टाकी ला लावलेली आहे. आणि या मशीन आम्हाला इथं वल्ल वल्ल लागलेलं आहे. तुम्ही कॅमेरामॅन तुम्ही जवळ येऊन पाहिलं तर हे बघा, हे इथं मला बघू शकता, हे वल्ल वल्ल पाणी लागलेलं आहे छोट्याशा बोरला. आणि थोडं अजून खोल खांदायचं आहे, पण इथं बॅटरी चार्जिंग नाही. थोडंसं खोल खांदायचं तर पाणी उतू येईल आणि म्हणून आम्ही खोल खांदायला नाही. आमचं चिकूचं बाग पुरा भिजून जाईल ना. आणि इथं याला जास्त कालावधी लागलेली नाही. आणि हिचे याच्यात ना आम्ही या बोरच्या गाडीला वापरलेले आहे. आणि पुढं चालून आम्ही याला खालून खोलून त्याच्यात मोटर लावणार आहे एक डी सी, आणि ती अशी ऑटोमॅटिक चालायला पाहिजे असा असा प्रयत्न करणार आहे. आणि इथं तुम्ही पुढं बघू शकता, माझा बोरच्या पहिल्या बोरच्या मशीनचा पाईप होता, पण तो आता काही कामात नाही राहिला, म्हणून मी त्याचा इथं वापर करायला. तुम्ही म्हणले असं नाही काहून पुढं ठेवलं, हे इथून तार चालली नाही, खालून इकडे येऊन बघ बघितलं तर तार खा खालून चालली ही इथं. ह्या तार ही असं खाली हिच्यावर जाऊ नये म्हणून मी लावलेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो आता कसं मी त्याला खाली लावतो. आता हे बघा, हे वर घेतलं, हे वर आलं आणि याला आता इथं गुंडाळून टाकायचं आहे. याला असं गुंडाळून टाकायला नका, काहून की ते दोन्ही मधात येते ना, म्हणून जास्त कालावधी लागते. हे बघा, हे लावलेलं आहे. आणि आता इथून हे पुढचं दगड आणि ते काढून घ्यायचे. आता हे बघा काढल्या की लगेच याला इकडं फेकून, या दगडाचं काम झालं. आता याला मागं वाढायचं. आता हे पेन थोडा मोठा आहे म्हणून थोडं हे व्हायला अडचण येईल.
पण तो पेन पण मोठा लागतो आपल्याला. आणि आता मी डायरेक्ट इथूनच सोडतो, काहून की ते निघायलाच नाही, टायर तुटायला. तर हे बघा, हे इथं निघलेलं आहे आणि आता हे इथं लँड केलेलं आहे. हे बघा, आता याला इथून काढलं आम्ही, याला इथून काढलं. हे माझे मित्र पण आलेला आहे इथं बघायला. हा माझा भाऊ आणि एक मित्र आलेला आहे तर माझ्या भावाचा, माझा पण मित्र आहे तो. हा बघा, आता मी इथं लावून टाकलं आहे. तर याला लावल्यानंतर याला दुसऱ्या याला पण लावून टाकलं आहे, काहून की हे जंतर असतं म्हणून याला पण सुरक्षा काढणं महत्त्वाचं आहे. ह्या बघा, आणि याला इथं असं घेतलं आणि याला इथं लावून दिलं. हे बघा. आणि तुम्ही जर आमचा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.